हो का मैत्रिणींनो, आज ना म्हणजे आमच्या गावातली जी मराठी शाळा आहे ना, त्या शाळेचा आज बाजार होता आणि शनिवार होता, त्यामुळं सगळे असे जर्किंग वगैरे घालून आलेली. आणि इथं सगळे अशी पोरं बारकी बारकी छोटी छोटी पहिली ते चौथीपर्यंत शाळा आहे आमच्या गावामध्ये आणि तिथं अशी विकायला बसलेली. आणि हा माझा चुलत भाव आहे राजवीर, पप्पा आलेले तिकडून आणि मी शाळेत होते. आणि मग मम्मी म्हणली थोडासा व्लॉग काढून आण, म्हणून मी काढलेला. आणि ह्याने मेथी विकायला ठेवली होती आणि इकडं अशी भाजीपाला पण घेऊन बसलेली सगळी आणि खाऊ गल्ली पण होती म्हणून मग. आणि पप्पांनी इथं, हे पप्पा इथं, पप्पांनी इथं शेवग्याच्या शेंग घेतल्या आणि पुढं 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 चाललेली. आणि इकडच्या साईडला सगळी खाऊ गल्ली बसलेली विकायला. आणि पलीकडच्या साईडला तुम्हाला जिथं अशी गर्दी गर्दी लय गर्दी वाटते ना तिथं खाऊ गल्ली आणि इकडं बासा बाजार आहे. नका असं बसलेली छोटी छोटी पोरं. नका इथं शिव कुरकुरे खात होता आणि असं चाललेलं. आणि सकाळ सकाळ म्हणून असं तुम्हाला थोडंसं दुःख वगैरे पण पाहायला भेटत असेल. आणि हो का असं छोटी छोटी मुलं बसलेली विकाय घेऊन. आणि हो पण आमच्याच वस्तीवरच आहे एक भावच आहे माझं पण. आणि इथं बसलेला असे सगळे छोटी छोटी पोरं, म्हणजे जे आपल्याला आपल्या मनाने असतं ते विकायला काय ठेवायचं काय नाही, तुमच्या पण गावामध्ये भरत असेल. तर हो का असं कुरकुरे कोणी ठेवलेलं, कोणी पॉपकॉर्न ठेवलेलं, कोणी मेथीची भाजी. आणि इकडं शिव कुरकुरे खात होता. आणि इकडं शाळा म्हणजे शाळा चालू होती म्हणल्यावर शाळेतल्या मुली आलेल्या ना, आणि मी पण शाळेतच होते शाळेच्या कपड्यांवर. म्हणून मम्मी म्हणलेली मोबाईल घेऊन लावते पप्पांना, तू व्हिडिओ काढ, म्हटलं बरं. आणि इकडं तुम्हाला परत तोच ब्लॉग आला रिपीट होऊन. आणि मागं शाळा तुम्हाला दिसत असेल, शाळा मी दाखवली आहे किती म्हणजे स्वच्छता आहे शाळेमध्ये ते. आणि आमच्या शाळेत नाही, आमच्या शाळा त्याच्या साईडला आहे तिकडं. आणि का इकडं शिव कुरकुरे खात होता. आणि का तिकडून ना असं म्हणजे गर्दी, म्हणजे आता कसं संक्रांत पण आली ना मंगळवारी, म्हणून असं ववसायचं बायकांचं सामान हे पण मिळत होतं ना तिथं, म्हणून अशी गर्दी होती बायकांची पण जरा. आणि जास्त करून शाळेतल्या मुलांचीच गर्दी दिसत असेल तुम्हाला, कारण शाळेतनं पण आणलेलं आम्हाला इकडं म्हणून आलं. आणि इकडं कोबी कोण विकाय घेऊन बसलेलं, कुणी काय कुणी काय असं पपया, मेथीची भाजी जास्त होती. आणि इकडं काय आहे ते काजू का काय आहे मला ओळखू आहे नाही रका असं चाललंय. आणि आणि असं चाललंय. आणि इथं मध्ये असं हे स्टंप मांडलेलं की याच्यातनं जायचं यायचं, आणि तिकडं दुकानांना धक्का वगैरे लागल ना म्हणून तिकडल्या असं साईडला मांडलेलं, याच्यातनं जायचं यायचं. आणि तुम्हाला गर्दी दिसत असेल किती, अशी एवढी शाळा आहे अशी राऊंडमध्ये गोल. आणि इकडं अशी कडकडला बसवलेली, मध्ये आपल्याला फिरायला जागा होती. तर असा आहे आमच्या गावातला आनंदी बाजार, आनंदी बाजार असं बोलतात त्याला. हो का असं होतं.
आणि गर्दी होती जरा. मग अशी ज्यांना खाऊगुल्ले वगैरे होतं ना तिथं तिथं खूप गर्दी होती, कारण बारक्या पोरांना काय शाळेतल्या पोरांना पोरींना खायलाच लागतं आणि तिथं सगळं होतं. मग काय गर्दीच. भाजीपाल्याच्या इकडे एवढी नव्हती बरं का, पण तरी घेत होती सगळ्यांचं सगळं, तसं काय नव्हतं. आणि ते स्टंप वगैरे गोळा करायला लावलेलं, आता पोरांनी तिकडून गोळा करून ठेवलं. आणि इकडे शिवचं चाललेला धिंगाणा घालायचं नुसतं, तो जिकडं जाईल तिकडं धिंगाणाच घालतो. आणि हो का इकडं असं स्टंप खाली मांडलेलं आणि तिकडं हां तिकडं होतं शिवला. शिव म्हणला वडापाव खायचा आहे मला, म्हणून तिकडं शिवला वडापाव घेत होती, म्हणून तिकडं शिवला वडापाव घेत होती. आणि वडापाव म्हणजे इथं वडापाव होता, पुढं पाणीपुरी होती, पॅटीस होतं, खूप काय होतं. तर चला आमच्या गावातला असा आनंदी बाजारचा व्लॉग आहे.